महायुती सरकारने आपल्या वचननाम्यामध्ये विविध प्रकारच्या घोषणा जाहीर केल्या होत्या, पण त्याची अंमलबजावणी अद्याप झाली नसल्यामुळे शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने आज भाग्यनगर कमाल ते भारतीय जनता पार्टीचे खासदार अजित गोपछडे यांच्या संपर्क कार्यालयावरती मोर्चा काढण्यात आला. यावेळी सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी तसेच लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याचे आश्वासन दिले होते, पण त्याची अंमलबजावणी अद्याप झाली नसल्यामुळे शिवसेनेच्या वतीने हा मोर्चा काढण्यात आला होता. त्वरित आमच्या आंदोलनाची दखल घेऊन राज्य सरकारने दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करावी, अन्यथा यापुढे तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा यावेळी आंदोलकांनी दिला आहे.
आज पूर्ण मराठवाड्यामध्ये माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या आदेशानुसार व विरोधी पक्षनेते माननीय अंबादासजी दानवे यांच्या संकल्पनेतून नांदेड जिल्ह्याच्या वतीने खासदार, आमदार आणि सर्व मंत्री यांना निवेदन देण्याचं ठरलेलं आहे. त्याप्रमाणे आज आम्ही खासदार गोपछडे यांच्या कार्यालयावर आताच निवेदन दिलेलं आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी त्वरित देण्यात यावी, शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देण्यात यावी, शेतकरी सन्मान योजनेतून 15,000 रुपये देण्यात यावे, लाडक्या बहिणींना जे 1500 रुपये पगार आहे ते 2100 करतो म्हणले होते ते देण्यात यावी, 45,000 गावांमध्ये पांदण रस्ते करणार होते ते देण्यात यावे, असे विविध मागण्या घेऊन आम्ही आज खासदार गोपछडे यांच्या कार्यालयावर निवेदन दिलेलं आहे. आजचं जे आमचं आंदोलन आहे हे संयमानं आहे, लोकशाही पद्धतीने आहे. जर शासनाने हे निवडणुकीपूर्वी जे आम्ही आता सांगितलेले निवेदनामध्ये दिलेले मुद्दे त्यांनी जाहीर केले होते आणि ते जर आता ताबडतोब दिले नाही तर शिवसेना याच्या पलीकडे जाऊन शिवसेना स्टाईलने आंदोलन करल असं मी जाहीर आवाहन करतो.
हुआ तेरा वादा या आंदोलनातून आज पूर्ण मराठवाड्यामध्ये जे सत्ताधारी आमदार, खासदार, मंत्री यांच्या ऑफिसला जाऊन जे जे महाराष्ट्रातल्या जनतेला ज्या वेळेस या पक्षाने आश्वासन दिलं होतं, वादे केले होते, त्यामध्ये शेतकऱ्याची कर्जमाफी असेल, लाडक्या बहिणीला 2100 रुपये द्यायचा असेल, अशा कितीतरी घोषणा त्यांनी त्यावेळेस केल्या होत्या, वादा केल्या होता आणि ते आज वादा विसरून गेलेत. आम्ही या ठिकाणी फक्त त्यांनी केलेले वादे या ठिकाणी त्यांच्या आठवणी करून देत आहोत. जे जे त्यांनी वादे केले होते महाराष्ट्रातल्या जनतेला ते त्यांनी पूर्ण करावं यासाठी आम्ही या ठिकाणी क्या हुआ तेरा वादा म्हणून आम्ही या ठिकाणी खासदारांना निवेदन दिलेलं आहे.